नमस्कार सर, अ, मी Manoj Patil, Nature care फर्टिलायझरकडून आलो आहे.
नमस्कार,
आपला परिचय द्या.
मी शिवाजी नारायणराव चापके, राहणार कातनेश्वर, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
बरं
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास अकरा बत्तीस झिरो सहा.
बरं तर आपण ज्या केळीच्या प्लॉटमध्ये उभे आहेत, ह्या प्लॉट संदर्भात आपल्याला एक थोडक्यात माहिती पाहिजे, म्हणजे कधीची लागवड आहे आणि किती झाडं आहेत आणि काय काय वापरले, थोडक्यात एक एक मिनिटामध्ये माहिती द्या.
ही जी नाईन सत्तावीसशे झाड आहे आपलं, जी नाईन व्हरायटीचं.
बरं,
ही चार नोव्हेंबर दोन हजार चोवीसला लागवड केली हो रोपांची.
ओके ओके. काय काय वापरलं याला?
याला बेसल डोसमध्ये दहा सव्वीस सव्वीस दोन बॅग, एकरी दोन bag green harvest, ammonium sulphate एक बॅग बेसल डोसमध्ये आणि सुपर फॉस्फेट दोन बॅग.
हं. ओके. बरं, पुढं?
पुढच्या म्हणजे तीन डोस झाले आहेत फक्त खाली, बाकी सगळं ठिबकमधूनच आहे.
तीन डोस. ठिबकमधनं काय काय दिलं आहे?
ठिबकमधून पृथ्वीरीच सुपरवरा प्रत्येक महिन्याला एक किलो एकरी,
एकरी एक किलो दिला आहे.
प्रत्येक महिन्याला.
पृथ्वीरुच सुपरओरा, पृथ्वीरुच दहा चौतीस, दहा चौतीस पण दिले.
हां, ती पण तिथे. हो,
बरं, तर काय अनुभव तुमचा त्यामधला दोन्हीचा? आता फ- ओरा वगैरे सोडले तुम्ही, खतं वापरलीत आपली,
वरा सोडल्यामुळे दोन पा पानातलं अंतर वाढत होतं अगोदर. आता फण्यात फण्यातली साईज वाढत आहे, म्हणजे चांगलं आहे.
दोन पानातलं अंतर वाढलं, फणीतलं पण अंतर तुम्हाला दिसतंय. बरं,
दोन पानात सहा इंच अंतर पाहिजे तर ईदभर अंतर आहे.
हो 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 दोन्ही पानातलं पण अंतर वाढलंय,
नाही का, ईदभर अंतर होतं. खालच्या पानात तर जास्तच होतं. हे पानं पिवळे पडले असल्यामुळे कट केले.
जास्त होतं. आणि बुंद्याची साईज पण तुम्हाला चांगली मिळालेली आहे.
बुंद्याची साईज पण नंबर येत आहे. म्हणजे पहिलंच वर्ष आहे आपलं केळीतलं हे.
बरं, ठीक आहे.
सुरुवातीला नवीन आहेत आपण केळीमध्ये, काही हे नाही काही नाही, पण त्या मानानं अनुभवी शेतकऱ्यासारखं समजा आपला प्लॉट आला आहे.
आपल्या गावामध्ये काय प्लॉट असतील ना बाकीचे, मग त्यांचा काय अनुभव, त्यांना काय सांगणार तुम्ही?
हो, आहेत ना,
ते वापरतात का?
त्यांना हेच सांगणार.
बरं बरं.
हो, की नंबर एक म्हणजे उसाला मी आता चार वर्ष झालं वापरायला.
ऊसातला काय अनुभव आपला?
ऊसामध्ये बी सत्तर पंच्याहत्तरच्या समोरच आवरेज आहे.
कुठल्या व्हरायटीमध्ये?
शहाऐंशी रुपये तीस.
शहाऐंशी बत्तीसमध्ये पंच्याहत्तर टनच्या पुढं आहे. ठीक आहे, ओके साहेब, धन्यवाद.
तरी एकदा पाण्याचा ताण बसलेला आहे
ही सगळी जी खतं आहेत आपली नेचर केअरची, ही कुठून आणता आपण?
की आपण रुद्राक्ष आग्रो परभणी आणि पूर्णा.
रुद्राक्ष ॲग्रो परभणी आणि पूर्णा. ओके,
जशी चक्कर झाली तशी दोन्ही आम्हाला सारखंच पडतं.
चालतं चालतं, ओके साहेब, धन्यवाद.